हॅलो स्टुडंट्स, आज आपण पाहत आहोत आत्मकथन, पुस्तकाचे आत्मकथन. आज आपल्याला बघायचं आहे पुस्तकाला आपल्याला काय सांगायचं आहे, पुस्तकाला आपल्याशी काय बोलायचं आहे, त्याचं काही मनोगत व्यक्त करायचं आहे, ते आज आपण या टॉपिकमधून पाहणार आहोत, पुस्तकाचे आत्मवृत्त. चला तर मग पहा. नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, मी मराठीचे पुस्तक बोलतोय. माझ्या सुखदुःखाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. मी आज माझे मन तुमच्याकडे मोकळे करणार आहे. म्हणजे जे पुस्तकप्रेमी आहेत, जे हे पुस्तक वाचत आहे, त्यांना पुस्तक काय म्हणत आहे की माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी मराठीचं पुस्तक बोलतोय आणि माझ्या सुखदुःखाच्या गोष्टी किंवा मला जे काही आलेले अनुभव ते आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि मी माझे मन मोकळे करणार आहे. अमृताशी पैजा जिंकणारी आपली Marathi भाषा आहे. तिचा सार्थ अभिमान ज्ञानोबा माऊलीने आपल्या साहित्यातून व्यक्त केला आहे. अमृताशी पैजा जिंकणारी आपली Marathi भाषा आहे आणि तिचा सार्थ अभिमान ज्ञानोबा माऊलींनी आपल्या साहित्यातून व्यक्त केला आहे. आपल्याला आपल्या Marathi भाषेचा काय असला पाहिजे? अभिमान असला पाहिजे. संत ज्ञानेश्वरांपासून काल परवाच्या अरविंद जगतापपर्यंत अनेक लेख कवींनी Marathi भाषेत उत्कृष्ट साहित्य निर्मिती केली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात देशभक्तांचे विचार साहित्यातून जनतेपर्यंत आम्हीच पोहोचवले. मराठीचं पुस्तक काय म्हणत आहे की संत ज्ञानेश्वरांपासून ते काल परवाच्या अरविंद जगतापपर्यंत अनेक लेख कवींनी Marathi भाषेत उत्कृष्ट साहित्य निर्मिती केली. स्वातंत्र्यपूर्वीच्या काळात देशभक्तांचे विचार त्यांनी काय केले, साहित्यातून जनतेपर्यंत, समाजापर्यंत, लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. लोकहितवादी आगरकर, सावरकर, गदी माडगुळकर, कुसुमाग्रज, पु ल देशपांडे, बालकवी वि स खांडेकर यांच्यासारख्या दिग्गज साहित्यिकांनी उत्कृष्ट साहित्य निर्मिती केली. आता आपले हे जे Marathi साहित्य निर्मित आहेत, जसं आगरकर, सावरकर, गदी माडगुळकर, कुसुमाग्रज, हे मोठे मोठे पु ल देशपांडे, बालवि बालकवी वि स खांडेकर हे जे दिग्गज साहित्यिक आहेत त्यांनी काय केलं, साहित्य निर्माण निर्मिती केली. या साहित्याचा संग्रह करण्यात पूर्वी लोक धन्यता मानत आणि पूर्वी ज्यांच्याकडे ज्या ज्या लोकांकडे या सगळ्या लेखकांची साहित्यिकांची पुस्तकं असायची ते लोक काय समजले जायचे, धन्य समजले जायचे. आम्हा पुस्तकांचे वाचन करीत वाचकांचा सुखस्पर्श आमच्या पानापानांना व्हायचा. पुस्तक काय म्हणतंय, त्यामुळे वाचकांचा सुखस्पर्श, लोक जेव्हा पुस्तकं वाचत होते त्यावेळी त्यांचा सुखस्पर्श आमच्या पानापानांना व्हायचा. त्यांच्या हृदयात आमच्यातील श्रेष्ठ विचारांना व मूल्यांना स्थान मिळत असे. म्हणजे आमचं वाचन केल्यानंतर आमच्या पुस्तकात जे काही श्रेष्ठ विचार होते, मूल्य होती, त्यांना एक वेगळंच वाचणाऱ्याच्या हृदयात स्थान मिळत असे. आम्हा पुस्तकांच्या वाचनाने वाचकांना ज्ञानप्राप्ती होऊन ते आयुष्यात यशस्वी होतात.
म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलेच आहे, वाचाल तर वाचाल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय म्हटलेलं आहे? वाचाल तर वाचाल, म्हणजे जर तुम्ही वाचन कराल तरच भविष्यात तुम्ही स्वतःला वाचवू शकता. कारण पुस्तकं वाचल्याने काय होतं, वाचकांना ज्ञानप्राप्ती होते. आम्ही पुस्तके तुम्हाला सामाजिक, राजकीय, वैद्यकीय, पर्यावरणविषयक, क्रीडाविषयक इत्यादी सर्व क्षेत्रातले ज्ञान देऊ शकतो. पुस्तक ही अशी वस्तू आहे जी आपल्याला सामाजिक, राजकीय, वैद्यकीय, पर्यावरणविषयक असो या क्रीडाविषयक असो, सर्व क्षेत्रातलं ज्ञान आपल्याला पुस्तक देऊ शकतो. शेक्सपियरचा जन्मदिन तेवीस एप्रिल हा जागतिक पुस्तक दिन म्हणून साजरा होतो. माझे वाचन केल्यामुळे तुमचा शब्दसंग्रह वाढू शकतो. शब्दसंग्रह वाढू शकतो म्हणजेच काय, डिक्शनरी वाढू शकते, तुमचं शब्द भांडार वाढू शकतं. त्यामुळे तुमचे अनुभव व तुमचे विचार तुम्ही योग्य प्रकारे मांडू शकता. जर आपल्याकडे भरपूर शब्द भांडार असेल, डिक्शनरी असेल, बरेच शब्दसंग्रह असेल आपल्याकडे, तर आपण पुस्तकं वाचल्याने आपल्याला आलेले अनुभव, त्यातून मिळालेलं ज्ञान, त्यातून घेतलेले चांगले विचार आपण काय करू शकतो, एखाद्या समोर योग्य प्रकारे मांडू शकतो. पूर्वी दर्जेदार लेखकांबरोबर जाणकार वाचकही असत. म्हणजे जसे पुस्तक असं म्हणतं आहे की जसे दर्जेदार लेखक, श्रेष्ठ लेखक होते, तसेच जाणकार वाचकही होते. म्हणजे वाचनप्रेमी देखील तेवढेच होते, तेवढीच जाण घेऊन ते काय करायचे, वाचन करायचे. डॉक्टर आं बाबासाहेब आंबेडकर यांनी तर आम्हा पुस्तकांसाठी राजगृह उभारले होते. आज वाचन संस्कृती लयाला जाते की काय अशी भीती वाटत आहे. आता मराठीचं पुस्तक काय म्हणतं आहे की एक पुस्तक आपल्याला सांगता आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर राजगृह उभारले होते, पण आज या मोबाईलच्या दुनियेत, या सगळ्या डिजिटल या टेक्नॉलॉजीच्या दुनियेत काय झालेलं आहे, वाचन संस्कृती लयाला जाते की काय, म्हणजे नष्ट होते की काय अशी भीती वाटायला लागली आहे. आजची पिढी मोबाईलच्या आहारी गेली आहे. आजच्या युगात माझे अस्तित्व व महत्त्व टिकवून ठेवणे आता तुमच्याच हातात आहे. म्हणजे आजची पिढी मोबाईलच्या आहारी गेलेली आहे. पुस्तक कोणालाच हातात नको, काही वाचन जरी करायचं झालं, काही बघायचं झालं तर लोकं मोबाईलच घेतात. पण माझं अस्तित्व आणि महत्त्व टिकवून ठेवणं आता तुमच्याच हातात आहे. ज्ञानासारखे पवित्र या जगात दुसरे काहीच नाही हे लक्षात घ्या व आम्हा पुस्तकांचे वाचन करून ज्ञान संपन्न व्हा. पुस्तकच काय म्हणतं आहे की ज्ञानासारखं पवित्र या जगात दुसरं काहीच नाही, तर तुम्ही काय करा, पुस्तकं वाचा आणि ज्ञान संपन्न व्हा. तुम्हा सर्वांना आमच्याकडून खूप खूप ज्ञान मिळावे, तुम्ही ज्ञान संपन्न व्हावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि भावी आयुष्याच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. म्हणजे पुस्तकाने काय सांगितलेलं आहे की आमचं वाचन करा. पुस्तक आता त्याचं मनोगत व्यक्त करत आहे की आजकाल आम्हाला कोणीही वाचत नाही, वाचन संस्कृती लयाला जाते की काय अशी पुस्तकाला भीती वाटायला लागलेली आहे. म्हणून स्वतः पुस्तक सांगता आहे की आमचे वाचन करून ज्ञान संपन्न व्हा आम्हाला वाचल्याने तुमचे काय होणार आहे, विचारांना आणि मूल्यांना स्थान मिळणार आहे आणि त्याचप्रमाणे तुम्ही तुमचे योग्य ते अनुभव, विचार लोकांपुढे मांडू शकता. तर त्यामुळे तुम्ही काय व्हा, आमच्याकडून खूप खूप ज्ञान मिळवा आणि ज्ञानसंपन्न व्हा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि भावी आयुष्याच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अशा प्रकारे आत्मकथन तुम्हाला दहावी बोर्डाला जेव्हा विचारलं जाईल त्यावेळेस पुस्तकाच्या आत्मवृत्तमध्ये तुम्ही हे आत्मवृत्त देखील मांडू शकता. समजले मुलांनो? चला तर मग नेक्स्ट लेसनकडे, नेक्स्ट निबंधाकडे आपण लवकरच भेटू. Thank you.